अशोक चव्हाण आज भाजपमध्ये प्रवेश करणार. दुपारी 12:30 वाजता देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडणार. वर्षभरापूर्वीच देवगिरीवर झालेल्या बैठकीत चव्हाणांचं ठरलं. पक्ष सोडण्याआधी चव्हाण आणि अजित पवारांची गुप्त बैठक. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विकास लवांडे यांचा गौप्यस्फोट. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसच्या गोटात हालचालींना वेग. काँग्रेस प्रभारी चेन्नीथला आणि ज्येष्ठ नेत्यांची आज बैठक. मुंबईतील गांधी भवनमध्ये बैठकीचं आयोजन. उद्धव ठाकरे आज शिर्डी दौऱ्यावर. सकाळी शनी शिंगणापूरमध्ये दर्शन घेणार, तर शिवजनसंवाद मेळाव्याला सुद्धा संबोधित करणार. 12 बलुतेदारांसाठी संत गाडगेबाबा आर्थिक मागास विकास महामंडळ स्थापन करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. तर विश्वकर्मा कौशल्य योजना सुद्धा राबवण्याचं आश्वासन. संपूर्ण राज्यभरात माघी गणेशोत्सवाचा उत्साह. सिद्धिविनायक दगडूशेठ मंदिरासह राज्यातील गणपती मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. मंदिरांमध्ये दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज जुन्नर दौऱ्यावर. ओझरच्या विघ्नेश्वराचं दर्शन घेणार, तर भक्तिशक्ती शिल्पाचं राज ठाकरेंच्या हस्ते लोकार्पण. दिल्लीच्या वेशीवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशमधील शेतकरी दिल्लीकडे कूच करणार. एमएसपीच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. सीमेवर कडक सुरक्षा बंदोबस्त.